धन्यवाद दुर्गेश.
आणि त्यावेळी वामनदादांनी सामान्य माणसाच्या नजरेतून फियाट गाडीचं काय महत्व आहे ते सांगितलेलं आहे. एक मिनिट, गॉगल लावतो.
हा दुर्गेश. हट.
अन माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का.
माझी म्हणू का ही फॅट गाडी, माझी म्हणू का हे माझी म्हणू का हे फॅट गाडी माझी म्हणू का,
अरे दोन घडीचा या गाडीचा डायव्हर बनू का, दोन घडीचा या गाडीचा डायव्हर बनू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का, माझी म्हणू का ही मोटर गाडी, माझी म्हणू का.
माझी म्हणू का हे फॅट गाडी माझी म्हणू का हे फॅट गाडी माझी म्हणू का,
म्या पॉम पॉम करावं तुम्ही बाजूला सराव, म्या पॉम पॉम करावं तुम्ही बाजूला सराव, कुणी आडवा आला तर म्या बिरिक माराव, कुणी आडवा आला तर म्या बिरिक माराव. अरे चांदण्या राती हिला जराशी फिरवून आणू का, चांदण्या राती हिला जराशी फिरवून आणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का, माझी म्हणू का ही मोटर गाडी, माझी म्हणू का.
माझी म्हणू का माझी म्हणू का ही फॅट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फॅट गाडी माझी म्हणू का,
ही बसली मनात काळजाच्या खनात, ही बसली मनात काळजाच्या खनात, आणि म्या थोडस रमाव लय तरुणपणात, म्या थोडस रमाव लय तरुणपणात. अरे हिचा मी राजा हिला मी माझी राणी म्हणू का, हिचा मी राजा हिला मी माझी राणी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का, माझी म्हणू का ही मोटर गाडी, माझी म्हणू का.
का हे फॅट गाडी माझी म्हणू का ही ब्रेकवाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फॅट गाडी माझी म्हणू का,
वामनाच्या सुरात बोले किसन खरात, वामनाच्या सुरात बोले किसन खरात, हिची काढू का वरात हिला नेऊ का घरात, हिची काढू का वरात हिला नेऊ का घरात. अरे ह्या दशेन हेच गाणं असंच म्हणू का, ह्या दशेन हेच गाणं असंच म्हणू का, माझी म्हणू का ही मोटर गाडी, माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी, माझी म्हणू का.
का हे ब्रेक गाडी
दोन गाडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का, दोन गाडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही मोटर गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही मोटर गाडी माझी म्हणू का.
धन्यवाद दुर्गेश. एक मा धन्यवाद. अ, वेळेअभावी आपल्याला.
थांबा थांबा, माझी मैना राहिली, ज्याच्यासाठी चाललंय ते राहिलंय. मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
हे ओतीव बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची आणि उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी आणि सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची आणि काडी दावण्याची. रेखीव भुवया कमान जणू इंद्र धनुची आणि हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खान.
आ हे
मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला वान. तिच्या गुणांची छक्कड म्या गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची आणि बांधाबांध झाली भाकर तुकड्याची. घालवत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची आणि शिकस्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्रांची वचनांची दागिन्यानं मढवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची आणि साज कोल्हापुरी वज्रटिका गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मासोळ्या, हे कानात गोखर पायात मासोळ्या, दंडात पिळान नाकात नत सर्जाची. आणि परी उमली नाही कळी तिच्या अंतरीची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, आ,
आहे.
मैना खचली मनात, दिहो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
आहो या मुंबईत गर्दी बेकारांची, आणि त्यात भरती झाली माझी एकाची. आणि मढ्यावर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणारांची, मरणारांची, आणि शेंडीची दाढीची, हाडसांच्या गाडीची, नायलनच्या जॉर्जेटच्या तल्लम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, आणि माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदास इथं भलती चोरांची, आईत खाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची आणि भांडवलदारांची. आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची, परवा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. आणि पाण्यानं भरलं खिस माझं वान मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची, बेळगाव, कारवार, निपाणी, गोव्यासह एक भाषिक राज्याची. आणि चकाकली संगीना न्यायाची फौज उठली बिनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश,
ए आ.
उठला मराठी देश, आला मैदानी द्वेष, वैरी करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर साहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
म्हणे अण्णा भाऊ साठे घरे बुडाली गर्वाची, म्हणे अण्णा भाऊ साठे घरे बुडाली गर्वाची, मितूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्करांची. निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची, आणि चौदा चौकडाचं राजा रावणाचं लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलियुगा माझी मोरारजी देसाईची आणि सका पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची आणि फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, आहे झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग आला मैदानी रंग. दार रक्ताची मर्दान वाहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची आणि दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची आणि गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उंबरगावर मालकी तुझ्यांची, दोन खंडणीची कमाल दंडलीची, चिडबेकीची गरज एकीची. आणि म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची, आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी जळू नका. बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हा.
अ, यानंतर.